नमस्कार, Kajal's Recipesमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. बीट खायचं म्हटलं की सगळ्यांनाच नकोसं वाटतं, त्यात लहान मुलं तर अजिबात बीट खात नाहीत. पण अशा पद्धतीने बीटाचे कटलेट बनवून दिले ना तर सगळे अगदी आवडीने खातील एवढे हे मस्त असे बीटाचे कटलेट तयार होतात. recipe खूप सोपी आहे आणि हेल्दीसुद्धा आहे. recipe संपूर्ण पहा, आवडली तर नक्की लाईक करा. चला तर या छानशा recipe ला सुरुवात करूयात. इथे मी 2 मीडियम साईजचे बीट आणि एक बटाटा उकडवून याची साल आहे ना ती काढून घेतलेली आहे. हे आपल्याला बारीक खिसणीने खिसून घ्यायचे आहेत. इथे मी आता बटाटा आणि बीट खिसून घेत आहे. बीट आणि बटाटा शिजवत असताना ते पाण्यात घालून न शिजवता वाफेवर शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे बीट जास्त पाणी सोडत नाही आणि आपलं कटलेटचं जे मिश्रण आहे ते पातळ होत नाही. यासाठी फक्त वाफवून घ्यायचे आहेत आणि जास्त गिरही शिजवायचे नाहीत. इथे आता मी हे बीटसुद्धा खिसून घेत आहे. बटाटा आणि बीट इथे मी खिसून घेतलेला आहे. याच्यामध्ये घालणार आहोत एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, अर्धी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट आणि पाव चमचा हळद. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि 2 ते 3 चमचे पोहेचं पीठ घेतलेलं आहे. पोहे भाजून मिक्सरला बारीक करून घेतलेले आहेत. 1 चमचा आलं लसूण हिरवी मिरचीचा ठेचा घेतलेला आहे आणि चवीपुरतं याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे आणि हे सगळं आता व्यवस्थित हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जर तुम्हाला जास्ती सैल वाटत असेल ना तर तुम्ही इथे अजून 1-2 चमचा पोह्याचं पीठ घालू शकता किंवा 1-2 चमचे तांदळाचं पीठ घातलं तरीही चालू शकतं. हे व्यवस्थित मिक्स करून छान असं एकजीव करून घेऊयात. इथे आपलं हे कटलेटचं जे मिश्रण आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण कटलेट बनवायला घेऊयात. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मिश्रणाचा छोटासा असा गोळा काढून घ्यायचा आहे. इथे मी गोलाकाराचेच कटलेट बनवत आहे. अशा पद्धतीने गोल करून घ्यायचा आहे आणि हाताच्या मध्ये अशा पद्धतीने प्रेस करून थोडासा चपटा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे कटलेट बनवून घ्यायचे आहे. इथे हा एक आपला तयार झालेला आहे. अजून एक मी तुम्हाला इथे बनवून दाखवत आहे. इथे मी गोलाकाराचे कटलेट बनवलेले आहेत, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही शेपमध्ये हे कटलेट बनवू शकता. वेगवेगळे शेपसुद्धा तुम्ही या कटलेटचा देऊ शकता. मस्त असा हा दुसरासुद्धा आपला तयार झालेला आहे आणि उरलेले सुद्धा आपण याच पद्धतीने बनवून घेऊयात. इथे मी हे सगळे कटलेट बनवून घेतलेले आहेत.
आणि हे कटलेट आता आपल्याला फ्राय करायचे आहेत. त्याच्या आधी आपल्याला हे रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. इथे मी प्लेटमध्ये मोठा रवा असतो ना तो घेतलेला आहे आणि आता आपण हे कटलेट या रव्यामध्ये घोळवून घेऊयात. सगळीकडे व्यवस्थित रवा लागला गेला पाहिजे आणि अगदी हलक्या हाताने रवा थोडासा दाबून सुद्धा घ्यायचा आहे, म्हणजे तेलामध्ये तो सुटला जात नाही. याच पद्धतीने सगळे कटलेट रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत आणि हे कटलेट आपण डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करणार आहोत. यासाठी इथे मी कढईमध्ये 2-3 चमचे तेल गरम होण्यासाठी ठेवून दिलं होतं. तेल गरम झालेलं आहे. कटलेट आता आपण छान असे फ्राय करून घेऊयात. खालची बाजू छान अशी फ्राय झाल्यानंतरच आपल्याला हे उलटवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आहे ना मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती छान असे हे फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे हे वरून कुरकुरीत असे होतात. इथे आपली ही एक बाजू छान अशी कुरकुरीत भाजली गेलेली आहे आणि आता आपण हे उलटवून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असे कुरकुरीत होईपर्यंत व्यवस्थित आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. मोठ्या गॅसवरती भाजायचे नाहीत, नाहीतर ते मऊ पडतील. वरून छान असा रवा क्रिस्पी झाला पाहिजे, म्हणजे ते खाताना छान लागतात. त्यामुळे मीडियम गॅसवरती छान असे हे भाजून घ्यायचे आहेत. इथे आता दुसऱ्या साईडूनही छान असे भाजले गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान याला कलरसुद्धा आलेला आहे. मी ते हे पलटवत आहे. मस्त असे हे तयार झालेले आहेत, एकदम छान दिसत आहेत. इथे आपले हे कटलेट तयार झालेले आहेत. हे कटलेट आता आपण काढून घेऊयात आणि जे उरलेले आहेत ना ते सुद्धा आपण याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहोत. इथे मी आता दुसरी बॅच फ्राय करण्यासाठी ठेवत आहे. त्याच्या आधी आपल्याला 2-3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे आणि नंतर हे फ्राय करायला ठेवायचे आहेत. डीप फ्राय करण्यापेक्षा अशा पद्धतीने शॅलो फ्राय केलेले कटलेट खूप छान लागतात. वरून एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट असे हे तयार होतात, एकदम मस्त लागतात. डीप फ्राय करण्यापेक्षा अशा पद्धतीने कटलेट करणं कधीही चांगलं आणि खूप छान अशी recipe आहे, नक्की करून पहा. इथे आपली ही बॅचसुद्धा छान अशी भाजली गेलेली आहे. छान असे हे फ्राय झालेले आहेत, हे काढून घेऊयात आणि उरलेले जे सगळे आहेत ना ते याच पद्धतीने आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. इथे आपले मस्त असे बीटाचे कटलेट तयार झालेले आहेत, एकदम मस्त आणि टेस्टी. दिसायला जेवढे हे छान दिसत आहेत ना तेवढंच टेस्टलाही अप्रतिम लागतात. हे तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की बनवा, त्यांना नक्की आवडतील. इथे मी तुम्हाला एक तोडून सुद्धा दाखवत आहे. तुम्ही बघू शकता किती छान हे तयार झालेले आहेत, एकदम वरून कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असे हे तयार होतात. recipe खूप मस्त आहे. हे तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये बनवू शकता किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी बनवू शकता किंवा मुलांना छोटी मोठी भूक लागते ना तेव्हाही तुम्ही त्यांना हे बनवून देऊ शकता. खूप मस्त recipe आहे आणि साहित्यही खूप कमी लागतं आणि चवीला खूप अप्रतिम असे हे तयार होतात. एकदा नक्की करून पहा. recipe जर आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.